जळगाव शहरामध्ये जागोजागी सर्कल बनवून ठेवलेले आहे. या सर्कलाला सुशोभीकरणाची गरज आहे, पण इथे घाणीचं साम्राज्य आहे. रोगराई पसरते, मोठे मोठे डास, मच्छर, अनेक प्रकारच्या चुकीच्या वस्तू या घाणीच्या साम्राज्यामध्ये इथे जे झाडं झुपटे अटक आलेले आहे मोठे मोठे याच्यामध्ये दिसतात. स्वच्छ आणि सुंदर जळगाव, प्रशासन झोपलेलं आहे, आपली जबाबदारी विसरलेला आहे आणि खासदार आणि आमदारांकडनं तर काही अपेक्षा राहिलीच नाही. पूर्णपणे जळगाव हे अस्वच्छ जळगाव झालेलं आहे. अरे जळगावच्या नागरिकांच्या आरोग्याकडे थोडं लक्ष द्या. सर्कल बनवून ठेवले मोठे मोठे, तिथे साफसफाई नाही. अशा प्रकारचे मोठे मोठे झाड झुडपं आणि रोगराई जळगाव शहरामध्ये पसरत आहे. जळगावच्या नागरिकांच्या आरोग्याकडे लक्ष देणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे. जळगावला स्वच्छ आणि सुंदर बनवायचं तुम्ही मोठे मोठे घोषणा केलेल्या होत्या, आम्ही हे करू ते करू असं करू तसं करू, पण जळगाव शहर हे जळगाव शहर हे धुळगाव झालेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रशासनाला अल्टिमेटम देते, जिथे इथे तुम्ही सर्कल बनवलेलं आहे तिथे स्वच्छता आणि साफसफाईकडे लक्ष द्या, नाही तर पाच दिवसानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक मोठ्या रूपाने आंदोलन करेल जळगाव शहराच्या जनतेच्या आरोग्यासाठी. स्वच्छ आणि सुंदर जळगाव तुम्ही सांगतात, पण जळगाव शहर हे अस्वच्छ झालेलं आहे, म्हणून प्रशासनाने त्वरित दखल घ्यायला पाहिजे अशी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत विनंती करतो. मी ललित उर्फ बंटी शर्मा, जळगाव शहर उपाध्यक्ष मनसे.
जळगाव शहरामध्ये ज्यावेळेस सर्कल तयार करण्यात आले त्यावेळेस असं सांगण्यात आलं होतं की जळगाव शहरामध्ये स्वच्छतेचा किंवा तिथं सौंदर्य दृष्टीचा एक चांगला अनुभव या सर्कलांमधून दिसायला मिळेल बुवा जनतेला. पण तिथं इतक्या वर्षापासून हे सर्कल बनवलेले आहे, पण त्या सर्कलमध्ये कुठलीही साफसफाई नाही आहे, कुठलेही वृक्ष लावलेले नाही आहेत. आणि आजूबाजूचे जर का कटडे बघितले तर तेही नादुरुस्त झालेले आहेत. वेगवेगळे कंटेनर येतात, ते त्याला धडक लागते, त्याच्यामुळे छोटे मोठे अपघात होत असतात. आणि या सर्कलला जे सौंदर्य दृष्टी पाहिजे होती की इथल्या आमदारांना किंवा इथल्या खासदारांना किंवा इथल्या नगरसेवकांना किंवा प्रशासकीय यंत्रणेचे जे काही अधिकारी असतील त्यांना कदापि वाटत नाही का की आपलं जळगाव शहर इतकं चांगल्या पद्धतीने आपण स्वच्छ आणि सुंदर दिसण्यासाठी काय करता येईल. आपण डिवायडर बघतो, त्या डिवायडरमध्ये कुठल्याही पद्धतीचे वृक्ष लावले गेलेले नाही. मग तुम्ही तुमची जी काही जिम्मेदारी आहे ती आपण झटकत आहात आणि सामान्य लोकांना ज्या काही मूलभूत सुविधा दिल्या पाहिजे त्या आपल्याला मिळत नाही आहे. हे खरं म्हणजे हे प्रशासनाचं आणि जे सत्ताधारी आहेत त्यांचं हे अपयश आहे आणि ते पैशाने अपयश झाकण्याचं कार्य करतायत. इथं मोठे मोठे या सर्कलमध्ये होर्डिंग्स लावले जातात वेगवेगळ्या पक्षांचे आणि त्या होर्डिंग्स लावल्यानंतर आपण खाली बघतो तर दुर्गंधी दिसते आणि वरती होर्डिंग्स लावले जातात. किती चुकीच्या पद्धतीचा लोकांना दिखावा दाखवला जातो. जळगावकरांनी यावर एक तरी विचार करावा की आपलं जळगाव शहर स्वच्छ होण्यासाठी प्रशासनाशी भांडण्यासाठी आपण तयार झालं पाहिजे. <clears throat> Maharashtra Navnirman सेना यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये असंच पद्धतीने आंदोलन करणार आहे.
जळगाव शहरामध्ये दोन हजार चौदा साली एक घोषणा झाली होती की जळगावला आपण सिंगापूर करणार आहोत. ते सिंगापूर तर झालंच नाही, पण ते जळगावचं धुळगाव झालं. तसेच कुठल्याही रस्त्याची समस्या, गटारी शहरामध्ये कुठलाच ठाव ठिकाणा अजून दहा वर्षात बारा वर्षात लागलाच नाही. प्रत्येक नागरिक भारत सरकार हा शब्द विसरला गेला. कुठलीही निवडणूक आली की प्रत्येक वेळेस नवीन घोषणा येते, नवीन सूचना येते आणि नवीन काहीतरी मतदारांसाठी भेट येते. तसाच दीड वर्षापासून बंद झालेली रेशनवरची साखर एकोणतीस तारखेपासून, मागच्या महिन्यातल्या एकोणतीस तारखेपासून परत सुरू करण्यात आली. प्रत्येकी पाच किलो देणार. दिवाळीमध्ये आनंदाचा शिदा जो दिला जात होता तोही दिला नाही. ऐन निवडणुकीच्या टायमावरती प्रत्येकी पाच किलो साखर ही रेशनवर देण्यात आता सूचना देण्यात आल्या. पत्रकारांनी मा प्रशासनाला प्रश्न विचारला की आता साखर का चालू केली, तर त्यांच्या कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला त्याचं उत्तर देता आलं नाही. एका प्रशासकीय अधिकाऱ्याने स्पष्ट सांगितलं की मला याची माहिती नाही. तर प्रशासकीय अधिकारी सांगतो मला माहित नाही, तर मग माहिती कुणाला? अशा प्रकारे एकदम आंधळा कारभार चाललेला आहे. नागरिकांनी सजग राहण्याची आवश्यकता आहे.
आपले नाव?
श्रीकृष्ण मेंगडे, उपमहानगर अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जळगाव.
महाराष्ट्र.
आज जळगाव शहरातील अजिंठा चौफुली या सर्कल संदर्भात जे आम्ही आज आवाज उचलण्याचा जो प्रयत्न करत आहोत, मला प्रशासनाला एक विचारायचं आहे की जळगाव शहराच्या सर्कलमध्ये जे काही आज झाडं झुडपं उगलेत, इथून जाताना आज गिरीश भाऊ जामनेरहून जातात तेव्हाही या सर्कलकडनं जातात. रक्षामंत्री ज्या रक्षाताई खडसे आहेत त्या पण इकडनं जातात. संजय सावकारेजी आहेत, जळगाव शहराचे आमदार राजूमामा बोर्डे या सर्कलपासून जातात. मग या राजकीय लोकांना हे सर्कल दिसत नाही का? हा प्रश्न साधा आणि सोपा सरळ आहे.
पण जोडे जातपणा करून हे निगरगट्ट लोक फक्त लोकांना ऐन निवडणुकीच्या वेळेस पैशाचं आमिष दाखवून या पद्धतीचा जो कारभार चालला आहे, फक्त विकासाला दूर ठेवायचं आणि फक्त पैशाच्या नावाने लोकांपर्यंत जायचं, विजन कोणतंही नसताना महाराष्ट्र निर्माण सेना असे जर गोष्टी जर दिसत असेल सरकारच्या बाबतीत तर प्रत्येक ठिकाणी आवाज उचलला जाईल, एवढंच मी नक्की सांगतो.
आपले नाव?
माझं नाव संदीप मानोडे, मनसे कार्यकर्ता.